रजोनिवृत्ती हा स्त्रीच्या आयुष्यातील महत्त्वाचा टप्पा आहे. तर रजोनिवृत्ती म्हणजे नेमके काय? तर रजोनिवृत्ती म्हणजेच मासिक पाळी थांबणे. तर रजोनिवृत्तीलाच Menupause असे देखील म्हणतात. मेन म्हणजेच महिना आणि पॉज म्हणजे सेशन, याचाच अर्थ थांबणे. रजोनिवृत्तीनंतर स्त्रियांमध्ये काही लक्षणे दिसून येतात, जसे की 1. हॉट फ्लशेस. स्त्रियांच्या शरीरामध्ये अचानक उष्ण प्रवाह निर्माण होतो. 2. रात्री अचानक घाम येऊन जाग येणे. 3. चिडचिडेपणा वाढणे. 4. योनिमार्गामध्ये शुष्कता निर्माण होणे. 5. मासिक पाळीचे चक्र अनियमित होणे. 6. शरीराचे तापमान वाढलेले असणे. 7. मानसिक अवस्थेमध्ये सतत बदल होत असणे. 8. झोप नीट न लागणे किंवा अचानक रात्री जाग येणे. 9. हाडांचा ठिसूळपणा. छोट्याशा अपघातात देखील फ्रॅक्चर होण्याची संभावना असणे. काही स्त्रियांमध्ये रजोनिवृत्तीचा हा त्रास त्रासदायक असू शकतो. सो.